नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. Umri नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. उमरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक छाननीत नगराध्यक्ष पदाचे दोन अर्ज तर नगरसेवक पदाचे छत्तीस नामनिर्देशन पत्र अवैध. उमरी नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूकसाठी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक नगराध्यक्षपद व वीस नगरसेवक पदासाठी मतदान होणार आहे. नगराध्यक्षपद अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव असून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात अखेरच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जमातीच्या सहा महिलांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. छाननीच्या दिवशी नगराध्यक्ष पदाचे दोन उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र अवैध ठरले आहेत तर चार उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र वैध ठरले आहेत. तर नगरसेवक पदाचे छत्तीस उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र अवैध ठरले आहेत तर एकोणसाठ उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र वैध ठरले आहेत. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजपा व काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, अपक्षसह कार्यकर्त्यांनी वाजत गाजत तहसील कार्यालय उमरी येथे नामनिर्देशन पत्र दाखल केले. नगराध्यक्ष पदासाठी शकुंतला भगवान मुद्दीराज रेनेवाड, श्रद्धा ईश्वर माचेवाड, स्वप्ना श्रीराम गोट्टमवाड, चंद्रभागाबाई गणपत आदी उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र वैध ठरले आहेत. नगरसेवक प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जाती महिला प्रवर्ग झडते सुनंदा शेषराव, लांडगे मंगल गंगाधर वाघमारे, लक्ष्मीबाई अरविंद. ब नागरिकाचा मागासवर्ग प्रवर्ग भुसांडे संजय कैलासराव, अचकुलवार विलास विनोद, चंदनवार संदीप दिलीप. प्रभाग क्रमांक दोन अ अनुसूचित जाती वाघमारे संतोष रामराव, गोवंदे संदीप पुंडलिक, कंदारे रतन बाबूराव. ब सर्वसाधारण महिला कुरेशी सलमा बेगम वसीम, सय्यद नाजमीन इलियास, पठाण नाझिया बेगम रईस, शेख मालनबी छोटूमिया. प्रभाग क्रमांक तीन अ नागरिकाचा मागासवर्ग महिला खांडरे अनुराधा गजानन, अनंतवार अनिता श्रीनिवास. ब सर्वसाधारण दवणे माया बालाजी, हेमके शिवाजी बालाजी, सोनकांबळे कैलास संतराम, जमदाडे साईनाथ हिरामन. प्रभाग क्रमांक चार अ अनुसूचित जाती दुधबे भारताबाई किशन, सूर्यवंशी बालाजी शंकर, कटकदोने अनुसया विश्वनाथ, ॲडव्होकेट भीमराव गंगाधर सवई. ब. सर्वसाधारण महिला शेख शमीम शेख सज्जन, नसीम बेगम रियाज बेग, अडगुळवाड प्रियंका गजानन. प्रभाग क्रमांक पाच अ नागरिकाचा मागासवर्ग बुंदेलकर प्रताप गंगाराम अलसटवार, गजानन सुरेश. ब. सर्वसाधारण महिला नगनूरवार जयश्री अनिल, कुलकर्णी सायली संजय. प्रभाग क्रमांक सहा अ अनुसूचित जाती महिला रणनवरे प्रीती विकेंद्र जोंधळे, विजयमाला प्रशांत. ब. देशमुख कैलास श्रीनिवास, देशमुख विश्वजित विक्रम, अडगुडवाड गजानन माधव. प्रभाग क्रमांक सात अ नागरिकाचा मागासवर्ग दांडेवाड मीराबाई बाबू, रॅपनवाड सुमनताई किशनराव. ब. सर्वसाधारण कावडे गणपती वैजनाथ, पवितवार किशोर विठ्ठलराव, उमाटे सूर्यकांत लक्ष्मण, पंडित विष्णुकुमार नंदकिशोर. प्रभाग क्रमांक आठ अ नागरिकाचा मागासवर्ग पेरेवार अश्विनी सुभाष खांडरे, रुक्मिणबाई शंकर. ब. सर्वसाधारण लोध कांचन जगदीश, येताळे पांडुरंग बाबासाहेब. प्रभाग क्रमांक नऊ अ अनुसूचित जमाती महिला पुप्पुलवाड रोहित दत्तात्रय, निकिता कबीरराव सिंगनवाड, गुंडेवाड मीनाजी मारोतराव. ब. सर्वसाधारण महिला लक्ष्मीबाई विठ्ठल शिंदे, चित्राताई अशोक माली पाटील, सैदमवार ज्योती आकाश, गोट्टमवाड पूजा माधव. प्रभाग क्रमांक दहा अ अनुसूचित जाती महिला शेळके मीराबाई इरबा, सोनकांबळे संध्या अनिल, सवई नागमणी किरण, सवई सुनीता वसंत. ब. सर्वसाधारण शेख बाबूबेग हुसेनबेग, पडोळे आशा महेश, सोनकांबळे अनिल, संतराम अब्दुल समद इत्यादी उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र वैध ठरले आहेत. दिनांक एकवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत, अशी माहिती निवडणूक निर्वाचन अधिकारी तथा तहसीलदार श्रीमती मंजुषा भगत मॅडम यांनी दिली आहे. यावेळी नायब तहसीलदार संजय सोलंकर, मुख्याधिकारी आशुतोष चिंचाळकर, सचिन गंगासागरे, गणेश मदने यासह निवडणूक प्रत्येकित कर्मचारी उपस्थित होते. उमरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची नामनिर्देशन पत्र दाखल व छाननीपर्यंत याची माहिती देण्यात यावी.
नमस्कार, मी मंजुषा भगत, निवडणूक निर्णय अधिकारी, नगर परिषद उमरी.
अ, दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगरपरिषद उमरी येथील दहा जागांसाठी सदस्यपदासाठी आणि अध्यक्षपदासाठी आपण अ, आलेल्या उमेदवारी अर्जांची छाननी ठेवली होती. आपल्याकडे एकूण एकशे चार नामनिर्देशन पत्र प्राप्त होते. त्यापैकी बऱ्याच उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र हे दोन प्रतीमध्ये आणि तीन प्रतीमध्ये भरलेले होते. ते जर समजा एकत्र बंच केले तर जे नॉमिनेशनची संख्या आहे ती आपल्याकडची एकूण शहाण्णव अशी एवढी झाली होती. त्यापैकी जे सदस्यपदासाठी अर्ज आले होते ते एकूण शहाण्णव होते. त्यापैकी बासष्ट अर्ज हे छाननी अंती पात्र ठरलेले आहेत आणि एकूण चौतीस अर्ज हे छाननी अंती अपात्र ठरलेले आहेत. जे अर्ज अपात्र ठरले त्याच्यामध्ये प्रामुख्याने फॉर्म ए बी न जोडल्यामुळे आणि केवळ एक सूचक असल्यामुळे ते फॉर्म अपात्र ठरलेले आहेत. या व्यतिरिक्त काही ठिकाणी शौचालय प्रमाणपत्र नसेल किंवा इतर काही महत्त्वाच्या अ, जिथं घोषणापत्र असेल किंवा मूळ अर्ज असेल तिथं उमेदवारांची स्वाक्षरी नसेल, अशा इतर कारणा कारणांसाठी उमेदवारी अर्ज अपात्र करण्यात येतात. मात्र आपल्याकडे बरेचसे अर्ज हे फॉर्म ए बी किंवा जोडपत्र ए बी नसल्यामुळे आणि सूचक असल्यामुळे अपात्र ठरलेले आहेत. अ, एकूण चौतीस अर्ज आपण छाननी अंती अपात्र ठरलेले आहेत. ज्यांना हा निर्णय मान्य नसेल त्यांना एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस का नोव्हेंबर या कालावधीमध्ये अपील करता येणार आहे माझ्या निर्णयाच्या विरुद्ध. त्याचप्रमाणे स नगराध्यक्ष या पदासाठी आपल्याकडे एकूण स- सहा अर्ज प्राप्त होते. त्यापैकी चार अर्ज आपल्याकडे पात्र ठरलेले आहेत आणि दोन अर्ज हे अपात्र ठरलेले आहेत. या अर्जांची जे नामनिर्देशन पत्र छा- पात्र ठरलेले आहेत ते माघार घेण्याची दिनांक ही एकोणीस, वीस, एकवीस हे तीन दिवस ठरलेले आहेत. या तीन दिवशी जे उमेदवारांना आपली उमेदवारी मागे घ्यायची आहे ते उमेदवारी अर्ज मागे घेऊ शकतात आणि दिनांक स सव्वीस रोजी आप उमेदवारांची अंतिम यादी तयार होऊन त्यांना चिन्ह वाटपाचा कार्यक्रम अ, उमरी नगर परिषद मार्फत राबवला जाणार आहे. धन्यवाद.